अंगात आलया देव पुढं अकरा रुपये ठेव. अंगात आलया देव पुढं अकरा रुपये ठेव. अंगात आलया देव पुढं अकरा रुपये ठेव.
नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका ब्लॉगर Sambhaji chavan गोरलेगावकर. मित्रांनो, गोरलेगाव नगरीतील जागृत देवस्थान लमानी आई या परिसरामध्ये भव्य आरतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आमच्या गावची जागृत देवी लमानी आई. तर मित्रांनो, हे आमच्या गावच्या महिलांनी पैसे जमा करून वीस हजाराचे लगभग भांडे आईला समर्पण केलेले आहेत की जेणेकरून पंक्तीच्या कार्यक्रमासाठी कोणत्या भांड्याची कमतरता पडू नये. दरवर्षी या महिला काही ना काही आयडिया सुचवतात आणि असे भांडे प्रदान करतात. आणि ही पाहू शकता तुम्ही आमच्या गावची भजनी मंडळ. खरंच आमच्या गावच्या भजनी मंडळाचे जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कारण मित्रांनो, रोज ते सकाळी चार वाजता उठतात आणि आईच्या मंदिरात येऊन आपल्या जे काही आहे आईवरचं प्रेम, ते प्रेम व्यक्त करतात आपल्या भजनातून, आपल्या गायनातून, आपल्या गायनाच्या कलेतून. आणि ह्या महिला मंडळ, कारण आमची आई नवसाला प्रत्येकाच्या पावते, हाकेला धावते आणि ज्या एखाद्या महिलेने जर नवस केला तर तो नवस तिचा पूर्णपणे फळाला जातो. आमच्या गावातील सर्व गाव आईवर खूप श्रद्धा आहे, आईवर खूप भावना आहे. आमचं गावच नाही तर आमच्या पंचकोशीमध्ये सुद्धा आमची आई खूप अं, धार्मिक आहे, खूप फेमस आहे. म्हणजे आमची आई पंचकोशीतल्या प्रत्येकाच्या नवसाला धावते आणि नवसाला पावते. मग काय मित्रांनो, मी खालून खूप छान शूट केला, कारण खूप तेवढ्या महिला महिला मंडळ, तेवढे पुरुष मंडळ दिसत होते. मला वाटलं की टाक्यावरून किती भारी शूट येईल. मग काय मी टाक्यावर गेलो मित्रांनो आणि टाक्यावर जाऊन शूट घेतला. वरचा शूट कसा वाटला तुम्ही पाहू शकता. आणि मग काय झाली आरतीला सुरुवात. लो लो लागला आंबेचा, भेदा भेद कैचा, आला कंटाळा विषेचा, धंदा मूळ मायेचा, लो लो लागला. प्रपंच हा खोटा मृगवाणी, घोरे फिरते प्राणी, कन्या सुतदारा धन माझे, मिथ्या वदतो वाणी, अंती नेतील हे यमदूत, न ये संगे कोणी, निर्गुण रेणुका कुळदेवी, जपतो मी निर्वाणी, लो लो लागला आंबेचा, भेदा भेद कैचा, आला कंटाळा विसेचा, धंदा मूळ मायेचा, लो लो लागला. पंचभूतांचा अधिकार केला से सत्वर, नयनी देखिला आकार, अवघा तो ईश्वर, नाही सुखदुःख देहाला कैचा अहंकार, पाहे परमात्मा तो ध्यानी भासे शून्याकार, लो लो लागला.
ध्याता मुद्रा ही उन्मनी लागे अनुसंधानी निद्रा लागली. अभिध्यानी जे का निरंजनी लीला वर्णिता स्वरूपाची शिनली शेषवाणी देखिला भवानी जनने त्रैलोक्य पावनी लोलो लागला. गोंधळ घालीन मी अंबेचा घोन घोष अनुहाताचा दिवट्या उजळून या सदोदयित पोत चैतन्याचा आहन सोहसे उदो उदो बोलली चारी वाचा लोलो लागला. पाहता मूळपीठ पर्वत सकळामध्ये श्रेष्ठ जेत जगदंबा अवधूत दोघे भोपे भट जेते मोवाळे विंझाळे प्रणिता पाणी लोट ते ते Sambhaji chavan झाला ब्रह्म.